छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या मावळ्यांनी अतिशय कष्टाने आणि अगदी आपल्या रक्ताचं पाणी करून मिळवलेल्या स्वराज्याचे दोन तुकडे कसे झाले हे आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर तब्बल 9 वर्षे संभाजी महाराजांनी अक्षरशः औरंगजेबाला महाराष्ट्रात सळो की पळो करून सोडलं होतं. मात्र 1689 साली फितुरांची मदत घेऊन आणि दगाफटका करून औरंगजेबाने संभाजी महाराजांना कैद केलं आणि त्यांची हत्या केली. शंभूराजांच्या मृत्यूनंतर महाराणी येसुबाईंनी राजाराम महाराजांचे मंचकारोहण करून त्यांना रायगडावरून जिंजीला जाण्यास सांगितले आणि स्वतः बाळशाहूंसोबत तिथेच राहून रायगड लढवण्यास सज्ज झाल्या. तब्बल 9 ते 10 महिने त्यांनी मुघलांना प्रखर लढा दिला, पण शेवटी मुघलांनी रायगड ताब्यात घेतला आणि महाराणी येसुबाई आणि बाळशाहू मुघलांच्या कैदेत पडले. त्यानंतर तब्बल 11 वर्ष राजाराम महाराजांनी स्वराज्य सांभाळले. मात्र इसवी सन 1700 साली राजाराम महाराजांचा मृत्यू झाला. मुघल सम्राट औरंगजेब अजूनही दक्षिणेतच होता. राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर केवळ 25 वर्षांच्या असणाऱ्या त्यांच्या पत्नी महाराणी tarabai औरंगजेबाशी लढण्यास सज्ज झाल्या. त्यांच्या अंगी असलेली कुशाग्र बुद्धिमत्ता आणि धैर्याच्या जोरावर त्यांनी औरंगजेबाशी तब्बल 7 वर्षे कठोर संघर्ष केला. शेवटी त्या शिवाजी महाराजांचे सेनापती असलेले हंबीरराव मोहिते यांची कन्या होत्या. राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर खरे पाहता ज्येष्ठतेनुसार Chatrapati Sambhaji महाराजांचे पुत्र शाहूराजे स्वराज्याच्या गादीवर बसायला हवे होते, पण त्यावेळी शाहू महाराज मुघलांच्या ताब्यात होते. त्यामुळे राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर ताराबाईंनी आपला मुलगा असलेल्या बाळ शिवाजी यांचे मंचकारोहण करून त्यांना स्वराज्याच्या गादीवर बसवले. पण त्यावेळी बाळ शिवाजी यांचे वय खूपच लहान होते. त्यामुळे महाराणी ताराबाईंनी स्वराज्याची सगळी सूत्रे आपल्या हाती घेतली आणि तब्बल 7 वर्ष औरंगजेबाशी टक्कर देत स्वराज्य टिकवून ठेवले. अखेर 20 फेब्रुवारी 1707 रोजी याच महाराष्ट्राच्या मातीत औरंगजेबाचा मृत्यू झाला. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याचा दुसरा मुलगा असलेला आझमशहा यानं स्वतःला बादशाह घोषित केलं. त्याचा वजीर असलेल्या जुल्फिकार खानाने आझमशहाला एक सल्ला दिला. शंभूराजांचा पुत्र शाहू आपल्या कैदेत आहे, त्याला सोडून द्यावे म्हणजे मराठ्यांच्यात दुफळी माजेल.
कारण मराठ्यांशी लढणं आता मुघलांना शक्य नाही. मराठ्यांचं लक्ष भटकवायचं असेल तर त्यांना आपापसात लढवायला हवे. आणि पुढे असेच झाले. बुऱ्हाणपूर येथे आझमशहानं शाहूंची सुटका केली. सुटकेनंतर शाहू महाराजांनी सर्व मराठा सरदारांना पत्रे लिहिण्यास सुरुवात केली की मी स्वराज्याचा खरा वारसदार आहे, त्यामुळे तुम्ही सगळे येऊन मला मिळा. आपल्या शंभूराजांचे पुत्र बाळशाहू यांची सुटका झाली आहे हे कळल्यावर परसोजी भोसले, नेमाजी शिंदे, हैबतराव निंबाळकर, अमृतराव कदमबांडे असे अनेक सरदार शाहूंना जाऊन मिळाले. ताराबाईंची बाजूसुद्धा भक्कम होती. सेनापती धनाजी जाधव, रामचंद्रपंत अमात्य, खंडो बल्लाळ, शंकराजी नारायण, खंडेराव दाभाडे असे नामांकित सरदार त्यांच्या बाजूने होते. पण अभाव होता तो फक्त विश्वासाचा. ताराबाईंच्या कडक स्वभावामुळे त्यांच्या कित्येक सरदारांमध्ये अविश्वासाचे वातावरण होते आणि कित्येक सरदारांशी त्यांचे संबंधही ताणलेले होते. tarabai जिद्दी होत्या, पण त्या हट्टी आणि हेकेखोर स्वभावाच्याही होत्या. या उलट शाहू मात्र शांत, संयमी आणि नम्र स्वभावाचे होते. त्यामुळे ताराबाईंपेक्षा शाहूंच्या बाजूने होणे कित्येकांना सोपं वाटत होतं. ऑक्टोबर 1707 मध्ये पुण्याजवळच्या खेड येथे शाहूराजे भीमा नदीच्या काठावर छावणी करून थांबले होते. त्यांच्याशी लढायला सरसेनापती dhanaji jadhav यांच्या नेतृत्वाखाली ताराबाईंचे सैन्य भीमा नदीच्या अलीकडच्या तरावर येऊन थांबले. खरं तर ही एक असमतोल लढाई होती. ताराबाईंच्या सैन्यासमोर शाहूंचा टिकाव लागणं अवघड होतं. पण 11 ऑक्टोबर 1707च्या रात्री अशा काही घटना घडल्या ज्यामुळे इतिहास पूर्ण बदलून गेला. आणि त्या घडामोडी घडवणारा व्यक्ती होता बाळाजी विश्वनाथ. त्या रात्री बाळाजी विश्वनाथ शाहू महाराजांचा संदेश घेऊन dhanaji jadhav यांच्या छावणीत आले. dhanaji jadhav, खंडू बल्लाळ आणि बाळाजी विश्वनाथ यांच्यात दीर्घकाळ चर्चा झाली आणि या चर्चेअंती बाळाजी विश्वनाथ यांनी dhanaji jadhav यांना पटवून दिले की शंभूराजांचे पुत्र शाहू महाराज हेच स्वराज्याचे खरे वारसदार आहेत. दुसऱ्या दिवशी 12 ऑक्टोबर 1707 रोजी लढाईला सुरुवात झाली आणि ऐन लढाई रंगात आली असताना dhanaji jadhav यांनी आपली बाजू बदलली आणि ताराराणींच्या फौजेची दाणादाण उडवून टाकली. dhanaji jadhav यांच्या अचानक मारलेल्या पलटीनं ताराराणीचे सैन्य अचंबित झाले आणि त्यांना पळून जाण्याव्यतिरिक्त दुसरा पर्याय नव्हता.
ताराबाईंचा हा प्रचंड मोठा पराभव होता. या पराभवाला कारणीभूत असलेले dhanaji jadhav हे दुसऱ्याच दिवशी शाहू महाराजांचे सरसेनापती झाले. शाहू महाराजांनी पुणे शहर ताब्यात घेतले आणि त्यांनी रोहिड्याच्या किल्ल्यावरही हल्ला केला. रोहिड्याच्या किल्ल्यावर असलेले शंकराजी नारायण हे ताराबाईंचे सरदार होते. त्यांना आपण शाहूंना विरोध केल्याचा पश्चाताप झाला होता, पण ते ताराबाईंनाही दगा देऊ शकत नव्हते, म्हणून त्यांनी आत्महत्या केली आणि त्यांच्या ताब्यातील रोहिडा, तोरणा, सिंहगड, राजगड ही शाहूंच्या ताब्यात आले. परशुराम पंत प्रतिनिधी साताऱ्याच्या किल्ल्यावर येऊन लढू पाहत होते, पण किल्लेदार शेख मीरा याच्या कुटुंबियांना शाहू राजांनी कैद केले, त्यामुळे तोही शाहूंना सामील झाला आणि 1 जानेवारी 1707 रोजी साताऱ्यात शाहू महाराजांनी विजयी प्रवेश केला. 12 जानेवारी 1707 रोजी शाहूंचा राज्याभिषेक होऊन ते छत्रपती झाले आणि Satara ही छत्रपती शाहूंची राजधानी झाली. आणि इकडे मात्र ताराबाईंनी कोल्हापूरला आपली दुसरी राजधानी बनवली आणि अशा प्रकारे शिवछत्रपतींचे स्वराज्य kolhapur आणि Satara अशा दोन भागात कायमचे विभागले गेले. ताराराणींनी आपला हट्टीपणा आणि शाहूंनी आपला उतावळेपणा थोडा टाळला असता तर ताराराणींच्या जिद्दी आणि शिस्तप्रियतेचा शाहूंच्या नम्र आणि प्रेमळ स्वभावाशी संगम होऊन छत्रपतींचे स्वराज्य पुढे दीर्घकाळ टिकले असते. या आपापसातल्या लढाईमुळे छत्रपतींचे घराणे कायमचे कमकुवत झाले, कारण पुढे कोल्हापूरचे राज्य आक्रसत गेले आणि सातारचं राज्य पेशव्यांच्या हाती गेलं.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये काही महत्त्वपूर्ण गोष्टींसह. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. हर हर महादेव.